नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली लातूर येथील जुना औसा रोड येथील प्रॉपर्टी आहे मित्रांनो. लक्ष्मी कॉलनी या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. तेहतीस बाय साठ अशी या प्रॉपर्टीची साईज आहे आणि दिशा ही उत्तर दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. समोरील रोड हा तीस फूट रुंदीचा सिमेंट रोड आहे. स्ट्रेट रोड असलेली ही प्रॉपर्टी आहे. लक्ष्मी कॉलनी या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. नामांकित रविशंकर साहेबांच्या घराजवळची प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता या प्रॉपर्टीच्या आजूबाजूचा व्ह्यू. या ठिकाणी तेहतीस बाय साठ अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. सर्व डॉक्युमेंट क्लिअर असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भातील सर्व माहिती दिली जाईल. लक्ष्मी कॉलनी या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे, जुना औसा रोड येथील. तर मित्रांनो, असेच आम्ही प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ घेऊन असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रॉपर्टीची किंमत ओनर चार हजार सातशे रुपये स्क्वेअर फूट प्रमाणे सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल. सर्व डॉक्युमेंट क्लिअर असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि व्ही आय पी लोकेशनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. समोरील रोड तुम्ही पाहू शकता, तीस फूट रुंदीचा सिमेंट रोड असली रोड टच असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीचा आजूबाजूचा तुम्ही परिसर पाहू शकता. व्ही आय पी लोकेशन आहे, प्राईम लोकेशन आहे, राहण्यायोग्य असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. विशेषतः म्हणजे या प्रॉपर्टीची दिशा ही उत्तर दिशा आहे. तेहतीस बाय साठ अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. अगदी प्राईम लोकेशनला असलेली ही प्रॉपर्टी आहे. एकदा नक्की व्हिजिट करा. जर कोणाची प्रॉपर्टी संदर्भातील जाहिरात करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी संदर्भातील सर्व कामे आमच्या टीममार्फत केली जातात मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.